आणि पुढे बघूयात एक राजकीय बातमी. Jitendra Awhad यांनी तानाजी सावंत आणि Ajit Pawar यांच्यातल्या वादाची इनसाइड स्टोरी सांगितली आहे. तानाजी सावंत यांनी तीन लाखांची गाडी तीस लाखांना घ्यायला सांगितली, पण Ajit Pawar यांनी यालाच नकार दिल्यानं कॅबिनेट बैठकीमध्ये वाद झालाय असा दावा Jitendra Awhad यांनी केलाय. दोन दिवसांपूर्वी Ajit Pawar यांच्या बाजूला बसल्यानंतर कॅबिनेट बैठकीतून बाहेर आलं की उलटी होते असं विधान तानाजी सावंत यांनी केलं आणि यावरून आता हा दावा Jitendra Awhad यांनी केलाय.
एक आपला सहकारी जो आपल्यात बसतो, आपली हजार कामं त्याच्याकडे असतात का? अजित पवारांनी तुमची तीन लाखाला मिळणारी गाडी तीस लाखाला घेता येणार नाही, फायलीवर सही केली नाही म्हणून तुम्हाला उलटी येते का? आता दुर्दैवाने अजित पवारांच्या बाजूने बोलणारी माणसंच नाहीत ना ही धमधडाक्याची. काय भांडण झालं त्या दिवशी कॅबिनेटमधनं मध्ये आणि ते कशावरनं झालं? त्या भांडणाचं मेन कारण तानाजी सावंत होते.